एवढा पाऊस आहे तरी कोल्हापूरमध्ये गर्दी किती आहे बघा. आता महागणपतीचं दर्शन घेतलं, शिवाजी चौकातला महागणपती कोल्हापूरमधला. आणि आता चाललेले आहे मी, जरा थोडी खरेदी आहे माझी, थोडी खरेदी करणार आणि मग जाणार. तर भरपूर पाऊस आहे कोल्हापूरमध्ये. आले ते कोल्हापूर. छत्री पकडू का मोबाईल पकडू? ॲम्ब्युलन्स असला आवाज ऐकला का लय भीती वाटते. दुकानं दाखवतो तुम्हाला बॅक कॅम. बिंदू चौकातले दुकान आहे बघा हे. आत्ता सध्या मी आहे बिंदू चौकात, शिवाजी पुतळ्यापासून जवळ. बरेच दिवस झाला व्हिडिओ टाकला नव्हता, म्हटलं चला करूया एक व्हिडिओ. वडापाव दिसला काय का बघा. देवाचं दर्शन घेतलं. आणि इथे बाजार हे बघा, इथं बुकिंग आहे. तिरुपतीला जायचं असलं तर तिथं बुकिंग होतं बघा. काय काय दिसतंय बघा थोडी मधून तुम्हाला. अगं बाई, इकडे जुना कुकर बिकर काय काय ठेवलंय बघा. आता थेट त्या कोपऱ्यावर जायचंय बघा. हो की. अगं बाई, इकडे कुठनं आलो कोपऱ्यात? पेरू बघून तोंडाला पाणी सुटलं.